ए अरे, अगोदर माहिती आहे का आपण? मागे या ना का?
मुलांनो, लक्ष आहे का माझ्याकडे? हो म्हणा म्हणजे लक्ष येणार आपलं. आपण गडावरचा सर्वात, हॅलो, शांत शांत.
ए, आवाज नको आता.
गडावरचा हा सर्वात महत्वाचा मार्ग आहे राजदिंडी मार्ग. तर इथून शिवाजी महाराज सिद्धी जोहारच्या वेढ्यातून विशाळगडला गेलेला मार्ग आहे हा. आता आपण किल्ल्याच्या बाहेर आलो. ही किल्ल्याची तटबंदी दिसते का? ही अशी टोटल तटबंदी 8 किलोमीटरची आहे. आणि या तटबंदीला इथे एक समोर एक छोटासा चौकोन दरवाजा होता, चोरवाट, संकटकाळी बाहेर जाण्याचा मार्ग. तर त्यावेळेस एक एक जायला वेळ लागेल म्हणून तो राजांनी दरवाजा ढासळला आणि पुढं मसाईची पठार आहे, मसाई देवीचं मंदिर आहे त्याच्यावर. तर त्या पठारामार्गे शिवाजी महाराज विशाळगडला रवाना झाले. म्हणजे ज्यावेळेस सिद्धी जोहार आणि अफजल खानचा मुलगा फाजल खान या दोघांनी मिळून या गडाला वेढा दिला होता 4.25 महिने. 4.25 महिने वेढा असल्यामुळे काय झालं? मुलांनो, गप्पा मारून प्रश्न विचारला उत्तर देता आले पाहिजे. त्यामुळे काय झालं, येणारी रसद आहे, अन्नधान्य हे बंद झालं. आणि आपण आता ते धान्याचं कोठार पाहिलं, तिथलं धान्य हळूहळू संपत गेलं. त्यामुळं शिपायांची पोटमार होऊ लागली. म्हणून नाविलाजाने बाजीप्रभू देशपांडे, शिवाजी महाराज आणि काही सैनिक, जसं आपण पंढरपूरला जाताना पालखीला दिंडी म्हणतो, तसं राजांची पालखी ह्या मार्गे निघून गेली म्हणून याला राजदिंडी नाव पडलेलं आहे. <clears throat> तर निघून जायचे त्यांनी काय केलं होतं, प्रति शिवाजी महाराज, डुप्लिकेट शिवाजी महाराज, शिवा काशीद त्यांचं नाव होतं, सेम शिवाजी महाराजांसारखे दिसायचे, न्हाव्याचा मनुष्य होता तो. आणि गडाच्या खाली इकडे नेबापूर या गावचे ते रहिवासी होते. पण ह्या आधी काय करायचे, वेढा पडायच्या आधी सतत इथल्या आसपासच्या लोकांना शिवाजी महाराज आहेत म्हणून फसवत असायचे. तरी शिवाजी महाराज त्यांच्यावर दुर्लक्ष करत होते. आणि खरोखर वेढा पडला गेला, अन्नधान्य संपलं गेलं, शिपायांची पोटमार होऊ लागली. त्यावेळेस त्यांना नाविलाजाने गडावर बोलवण्यात आलं की तुम्हाला एक शिवाजी महाराज म्हणून समोर जायचं. त्यांनी पण विचार केला की आयुष्यभर आपण न्हावी म्हणून जगण्यापेक्षा एक दिवस आपण राजे म्हणून मरतोय. <clears throat> मग ते तयार झाल्यानंतर शिवाजी महाराजांनी पुन्हा त्यांना गडावर बोलवून घेतलं, शिवा काशीदांना. आपण थोड्या वेळाने सज्जा कोठी म्हणून इमारत पाहणार आहोत. तर त्या इमारतीमध्ये त्यांना बोलवून त्यांना शिवाजी महाराजांची वेशभूषा घातली आणि त्यांना या पन्हाळगडचा एक फेरफटका मारायला सांगितला. तर त्यांना कुणी सैनिक सेनापती कुणी ओळखू शकले नाहीत. सगळ्यांनी त्यांना मुजरा केला. जर आपले सैनिक आपल्याला ओळखू शकले नाहीत तर तो सिद्धी जोहार काय ओळखणार? म्हणून त्यांनी सिद्धी जोहारला एक पत्र लिहिलं की बातचीत करायला मी तयार आहे, तर ही तहाची बोलणी करण्यासाठी तुम्ही त्या चार दरवाजा ठिकाणी या, जिथं आपण मगाशी टॅक्स पावती घेतली. आणि लखोटा पोहोचल्यानंतर मग दोन पालख्या तयार करण्यात आल्या. ही पहिली पालखी जी आहे प्रति शिवाजी महाराजांची, याच मार्गे पूर्वेच्या दिशेने म्हणजे त्या चार दरवाजा दिशेने पाठवण्यात आली. आणि ती पालखी इकडे गेली असता चारी बाजूने सिद्धी जोहारच्या सैनिकांचा जो पहारा होता, हे आधीच पहारा देऊन सर्व सैनिक कंटाळले.
आणि अचानक शिवाजी महाराज किल्ला आपल्याला ताब्यात देत आहेत किंवा शिवाजी महाराज आपल्याला शरण येत आहेत या गैरसमजाने चारही बाजूचा पारा गाफील पडला गेला, ढिला पडला गेला. आणि मग त्याचा फायदा घेऊन खरे शिवाजी महाराज 12 जुलै 1660ला पौर्णिमा होती, रात्री 12 वाजता ऐन पावसाळ्यात एक एक जायला वेळ लागेल म्हणून तो छोटासा दरवाजा ढासून त्या मसाईच्या पठारामार्गे शिवाजी महाराज विशाळगडला रवाना झाले. परंतु काही वेळानंतर, काही तासानंतर त्या चार दरवाजा ठिकाणी समजलं गेलं की आपल्यासमोर जो मनुष्य बोलण्यासाठी उभारला हे प्रति शिवाजी महाराज आहे, डुप्लिकेट शिवाजी महाराज आहे. कसं समजलं? ज्यावेळेस प्रतापगडाच्या पायथ्याशी अफजल खानचा वध होत असताना अफजल खानचा एक वकील होता कृष्णाजी भास्कर कुलकर्णी, तर त्यांचा जो दांडपट्टा आहे त्यावेळेस झटापटीत शिवाजी महाराजांच्या तो कपाळाला लागलेला असतो आणि ही लागलेली खूण असते हे अफजल खानच्या मुलाला माहीत असते, फाजल खान. परत कसं समजतं, शिवाजी महाराजांची राजेशाही भाषा आणि त्या प्रति शिवाजी महाराजांची गावंढळ भाषा, तर यामध्ये फरक पडू लागतो आणि त्यामुळे तो संशयनं शिवाकाशीदांचा जिरटोप उडवला जातो आणि त्यावेळेस त्यांच्या कपाळाला खून नसते. ते समजलं जातं की हे प्रति शिवाजी महाराज आहेत. तर त्यांच्याच गावी, त्या नेबापूर या गावी त्या प्रति शिवाजी महाराजांना मारण्यात आलं. परत किल्ला सिद्धी जोहरने आपल्या ताब्यात घेतला आणि याच मार्गे त्या मसाईच्या पठारामार्गे शिवाजी महाराजांचा पाठलाग केला. मग विशाळगडच्या पायथ्याशी घोडखिंड आहे, एकच घोडा जाईल एवढीच वाट होती म्हणून त्या खिंडीला घोडखिंड म्हणलं जाईल. अजून सुद्धा ती वाट तशीच आहे. आणि बाजीप्रभू तसे धिप्पाड होते, त्यांनी शिवाजी महाराजांना सांगितले की आपण सगळीजण काय विशाळगडला एकदम पोहोचू शकणार नाही, कारण सिद्धी जोहरचं सैनिक जवळ येते, त्यामुळे मी ही खिंड रोखून धरतो तोपर्यंत तुम्ही सुखरूप विशाळगडावर पोहोचा. त्यावेळेस कसं होतं, लाख मेले तर चालतील पण लाखाचा पोशिंदा जगला पाहिजे. या उद्देशाने बाजीप्रभू देशपांडे, त्यांचा भाऊ फुलाजी देशपांडे, रायाजी बांदल आणि काही निवडक बांदल सैनिकांनी ती घोडखिंड त्या ठिकाणी लढवून धरली. आणि ज्यावेळेस शिवाजी महाराज विशाळगडला पोहोचले, पण तिथं पण काही आपल्याच लोकांनी वेढा दिला होता. सूर्याजी सुर्व्यान दळव्यांचा वेढा होता तिथं. परत तो वेढा फोडण्यात वेळ झाला, त्यांचा पराभव करून शिवाजी महाराज विशाळगडला पोहोचले. आणि जे लढत होते बाजीप्रभू त्यांना समजण्यासाठी शिवाजी महाराजांनी 5 तोफींची सलामी दिली. पण इकडं बाजीप्रभूंचं युद्ध चालूच होतं, तलवारींनी दांडपट्टांनी बाजीप्रभू काय मरण पावत नव्हते. पण त्यावेळेस त्या सिद्धी जोहरने वार बाजीप्रभूंच्या छातीवर केला आणि तो देह धारातीर्थ पडला आणि त्यांच्या रक्ताने पावन झाली म्हणून त्या घोडखिंडीला पावनखिंड. तर पावनखिंडीपर्यंत सर चालत जाण्यासाठी रोड आहे 43 किलोमीटर, पावनखिंडीपासून विशाळगड आहे 13 किलोमीटर. अशी ही टोटल 56 किलोमीटरची पायवाट आहे. आपण इथून गाडी घेऊन गेला तर 65 किलोमीटर. तर आपले महाराष्ट्र, कर्नाटक, गोव्याचे जेवढे शिवप्रेमी आहेत तर हे जुलै महिन्यात इथून विशाळगडला जातात ट्रॅकिंगची ग्रुप. जुलै महिना का तर 12 जुलै 1660ला गेले ना शिवाजी महाराज, ते आठवण, पाऊस असतो, अनुभव म्हणून 500-500 हजार हजार लोकांचा ग्रुप असतो, 2 दिवस लागतो ह्या मार्गे चालत जाण्यास. पण त्यावेळेस शिवाजी महाराज 16 तासामध्ये गेले होते, पण त्यांचं जाणं जरुरी होतं. त्यांच्या मागं सिद्धी लागले, यांच्या मागं कोण लागलेलं नसते, निवांत जाणं. तरी पण हा 1-2 जण जाण्यासारखा मार्ग नाही. अजून सुद्धा रानडुकरं, घवरेडे, बिबटे जंगलात आहेत. तिकडं झालं, तिथं आता आपण उभारलो, इथं 4 बिबटे आहेत खाली आणि 40 गवरेडे आहेत, रानटी रेडे. रानटी रेडे काय वर येत नाहीत, पण बिबट्यावर.